ए रवी दादा, रवी दादा आलाय.
आई तुझ्या कामावर तू जाऊ का धिंत बिनकामाचा. हाय तुझ्या दुखतात पण तुला सांगत नाही कधी तुला दुख तिच्या काळजाचा. बाबा कधी जाणवत नाही प्रेम, दाखवत नाही प्रेम मन तुझ्या कष्टाला. आगावरती फाटक बन्यान रातचा नाचत घेऊन जातो डब्याला. मायबापची सेवा कर, हे कर माहिती करते पोटाला. केलं मी पुण्य पाप शून्य दिसतं या मेहनत लखवाला. माबुली लागतोय काय तुझ्या मिळता सारखं जो गायन करे हाकवाला. किस्मत को लिखते हम हाथ से जो साथ वो कासे वो चुप ते सरपाला. आईसाठी काय लिहू, आईसाठी कसं लिहू, आई माझ्यासाठी माझ्या गाडीची ईश्वरचं रूप म्हणजे आई, खरं सुख म्हणजे आई, तिचा दर्जा ठेव मोठा मनात. नाही कोणी आहे आणि नाही कोणी असणार जे तुला तिच्यासारखं भेटणार जगात. स्वामी तिने जगाचा पण नाही मी नदी तरी तू बायको पाय माय बापा केला मारू शिव पाया पड. जर दुखवलं मन तुझ्या मातेचं कुत्र नाही विचारणार मग सगळे विसरणार. जेव्हा तुला दुःख वाईट दिवस डोळ्यातून रक्ताचे थेंब करू कोणावर प्रेम या दुःखाच्या डोंगराचा कोसळले दुःखाचे रेन करू कोणाला शेर प्रेम माझ्या जीवनाचा.
Love you all, love you all. एकदा आवाज करा स्वतःसाठी. यो. हे. गाणं बंद, गाणं बंद पाहिजे, गाणं बंद पाहिजे आपल्याला. काय बोलते असल्फाची PUBLIC? काय बोलते घाटकोपरची PUBLIC? काय बोलते बॉम्बेची PUBLIC? खूप भारी, खूप भारी, खूप भारी प्रेम, <clears throat> खूप भारी. सर्वप्रथम आपले शांती, शांती, शांती. सगळ्यात अगोदर आपले सर्वांचे लाडके शिवसेनेचे नगरसेवक किरण भाऊ लांडगे यांच्यासाठी जोरदार आवाज पाहिजे आपल्याला. खूप भारी काम आणि खूप भारी आयोजन आणि मला खूप बरं वाटलं की आमच्यासारख्या आर्टिस्टची रिस्पेक्ट त्यांनी ठेवली आणि तुमच्या लोकांचं प्रेम मला परत एकदा बघायला भेटलंय. त्यासाठी एकदा जोरदार आवाज भाऊचा पण. येस, लव्ह you all. आणि खूप भारी प्रेम, खूप भारी, म्हणजे मी बोलू नाही शकत. आणि लवली लवली कार्यक्रम, सगळं एकदम भारी. आणि मला कळतंय मी तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचू नाही शकत. उडी मारू, उडी मारू तिथे.
ए भाई बोला उठतो उठतो, अदाकारी सराबीनी आता रोड जाऊन जरा माहिती घे. विषय इथं गुन्हेगारी घोडाबिडा झोप मोड मार्च मध्ये चुकला तर तुला स्वतःला माहितीये मग कानून 4-3. पण इथे होणार असं की भाऊ बोला उठतो उठतो बहीण तो बहीण, भाऊ बोला उठतो उठतो बहीण तो बहीण. ए ए ए ए
अगं बाई, अगं बाई.
हा, एक सेकंड, गाणं बंद, गाणं बंद, गाणं बंद,
अक्षय नाही काय?
गाणं बंद, गाणं बंद. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपले मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस जे आपल्यासाठी जीवाचं रान करतात, कुठे पण गडबडीमध्ये बिंदास पोचतात, न घाबरता आपल्यासाठी लढतात, त्यांच्यासाठी जोरदार आवाज. Love you Mumbai police, love you Maharashtra police. तुमच्यामुळे आम्ही सेफ आहे, आमच्यासारखे पोरं सेफ आहे. लाईक ठीक आहे, आपल्याला न्याय भेटतोय ना का त्यांच्यामुळे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार आवाज परत एकदा, आणि तुमच्या स्वतःसाठी परत एकदा जोरदार आवाज.
बसला वाटत.
आणि दिसतोय मी तुम्हाला स्क्रीन मध्ये दिसतोय का? इकडे बघा, असं आपण एक फोटो काढूया, सगळ्यांचे हात वरती पाहिजे मला.
किती भारी वाटत असेल आई वडिलांना, रडायला येणारच ना एवढं क्राऊड.
पब्लिक परत एकदा हात वरती, सॉरी परत एकदा.
रवी पण झळकला बाबा स्टेजवर.
Love you all, love you all, love you all. आणि एकदा भाऊसाठी परत एकदा आवाज हवा आपल्याला. लवली लवली, खूप भारी आयोजन, खूप भारी काम. आणि आपल्या महाराष्ट्राची पब्लिक आहे इथे वाटतं बरीपैकी आहे ना.
तो पण आहे बाजूचा. ए पिल्ल्या.
सातरची सलामी, हंडीवर डोळा, वर्गणी काढायची पोरं कर गोळा. लवली, खूप प्रेम तुमच्या लोकांना. आता मी काय गाणं बिणं वाजवणार नाही, भेटतो परत एकदा जर झालं माझ्याकडून तर. ओके ओके, साहेब येतात आपले, मला वाटतं आपले साहेब येतात, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासाठी पण जोरदार आवाज पाहिजे आपल्याला. येतात साहेब, येतात वाटतं, बघू मग भेटतो मी नशिबात असलं तर. लव्ह you all, खूप प्रेम सगळ्यांना. आणि परत एकदा आवाज पाहिजे.
विजय भाई परत येत आहेत. विजय भाई 5 मिनिटामध्ये परत येतात.
ट्रान्सफरच्या पोराच्या खाली उतरा.
ए, ए, ए. नको ना राजा.
ते बरं बोलून आले ना मागं हा बॅक स्टेजलाच आहे ना तो.
आज या ठिकाणी विजयभाई थोड्याच वेळात शिवसेना उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येतात.
हॅलो, रॅकवरून खाली उतरा,
म्हणजे तो
तर सर्वांनी
रॅकवरून खाली
मेन हे होता
अजून थोडा वेळ वाट बघायची आहे.
उतरा.
लास्टला.
आपले विजय भाऊ लवकरच तुमच्यासाठी परत येणार आहेत, त्यामुळे कोणी कुठे जायचं नाहीये, सगळ्यांनी इथेच
मगाचपासून एवढी गर्दी नव्हती. हा,
ताडवाडी, ताडवाडी गोविंदा पथक, ताडवाडी, ताडवाडी.
थांबा. बाउन्सर, बाउन्सर व्हॅनिटी व्हॅन जवळ जावा, बाउन्सर व्हॅनिटी व्हॅन जवळ जावा, सगळे सगळे बाउन्सर व्हॅनिटी व्हॅन जवळ जावा.